आजो हा जो विजय आहे हा माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचा करिश्मा आणि माननीय मुख्यमंत्री आमचे नेते एकनाथ शिंदेसाहेब यांनी केलेली मेहनत आणि ठाण्यामधील जनतेमध्ये त्यांचं असलेलं मनातील असलेलं स्थान याचा या हा विजय विजय आहे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद या विजयाच्या पाठीमागे आणि सर्वसामान्य ठाणेकर जनतेचा सर्वसामान्य कार्यकर्त्याचा हा विजय आहे खऱ्या शिष्याचा विजय सर शिष्यांवरनं आनंद दिघेच्या शिष्यांवर एक रानपेटीला पाहायला मिळालं आहे खरा कोण नकली कोण यावरून पाहायला मिळालं होतं मात्र आता आपला विजय झालेला आहे काय सांग ठाण्यातील जनतेने दाखवून दिलेला आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा खरा शिष्य कोण माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी साहेबांची परंपरा ही कायम ठेवली सर्वसाधारण कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहिलं नाहीतर कोण नरेश मस्के एक सर्वसाधारण आनंदनगरमध्ये राहणारा नरेश मस्के आज बारा दिवसामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी त्याला खासदार बनवलेला आहे त्यामुळे खरा शिष्य कोण आहे धर्मवीर आनंद साहेबांचा की साहेब छोट्यातल्या छोट्याच्या माणसाला सुद्धा राजा बनवायचे मोठा बनवायचे तशाच पद्धतीने एकनाथ शिंदेसाहेबांनी माझ्या पाठीशी हात ठेवून मला सर्वसाधारण एक नगरसेवक म्हणून काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आज खासदार बनवलेला आहे त्यामुळे ठाण्यातील जनतेने दाखवून दिलेले खरा शिष्य वारंवार बोललं आता काय वाटतं आता जनतेने खऱ्या अर्थाने कोणाला माझे जे विरोधक आहेत हे कशामध्ये प्रसिद्ध आहेत हे तुम्हाला माहीत आहे त्यामुळे गद्दारी कुणी केली ज्यांनी साहेबांचे उत्सव आणि परंपरा जे आहेत स्वतःचं नाव होण्याकरता पर्यायी उत्सव सुरू केले एकनाथ शिंदेसाहेबांनी साहेबांचे उत्सव आणि साहेबांचे कार्यक्रम पुढे चालू ठेवले तर यांनी स्वतःचं नावाकरता वेगळी चूल मांडली ज्यांनी धर्मवीर आनंद दिघे साहेबांना कायम सात सातत्याने त्रास दिला त्यांच्या पाठीशीही उभे राहिले एकनाथ शिंदेसाहेबांनी विरुद्ध आवाज उठवला त्यामुळे ठाणेकर जनतेला माहीत आहे खरा कोण आणि खोटा कोण आणि जनतेने मतदानातून हे दाखवून दिलेलं आहे सर पालिकेतून संसदेत चाललेला आहात काय नेमक्या भावना आहेत कारण आत्तापर्यंत पालिकेत पद उचवलेलं आहे आता डायरेक्ट संसदेत जाणार आहात दिल्लीत जाणार आहात नक्कीच हे आवडणार आहे आपण एक मोठ्या कॅनव्हासवर छोट्या कॅनव्हासवरून मोठ्या कॅनव्हासवरती चाललेलो आहे आणि एक ज्येष्ठ नागरिक कट्टा आउटडोअर फिटनेस सेंटर या व्यतिरिक्तसुद्धा खासदाराची कामं असतात हे ठाणे लोकसभामध्ये नक्कीच दाखवून दे माहिती पिछाडीवर गेलेली दुसरी महायुती पिछाडीवरती गेली असं म्हणता येणार नाही यावेळी या ज्या काही निवडणुका आहेत चुकीच्या पद्धतीने चुकीचे गैरसमज पसरवून अफवा पसरवून या ठिकाणी लढलेले आहेत आत्ता यांना बरं वाटतं आहे परंतु मुस्लिम समाज जो आहे याला बाजूला काढून जो कास्ट समाज आहे जो आत्तापर्यंत आम्ही एकत्र सर्वजण काम करत होतो त्यांना संविधान बदलणार अशी भीती दाखवून आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे मुल्ला मौलवी आणि जे काही धर्मगुरू आहेत याला लाखो रुपये वाटून फतवे काढायला लावले आणि जो मुस्लिम समाज आहे याला बाजूला काढण्याचा प्रयत्न केला परंतु निवडणुकीच्या दृष्टीने आपल्याला याचा फायदा झाला असेल परंतु सामाजिक शांतता आणि सलोखा राखण्याच्या दृष्टीने ते चुकीचं काम केलेलं आहे त्याही समाजाला कळेल की मतदानाकरता हे आपल्याला वापरतायत आणि एकाच वेळी असा सर्व लोकांना एकत्र करून माननीय नरेंद्र मोदी साहेब विरुद्ध एक जो चुकीच्या पद्धतीने प्रचाराची राय उठवण्यात आली त्यात हे लो लोक सक्सेस झालेले आहेत सामान्य कार्यकर्ता ते महापौर त्याचा आता लोकसभेचा चेहरा असणार आहे तुम्ही मात्र आता या ठिकाणी जिल्हा प्रमुखपदी नवीन चेहऱ्याची संधी मिळणार आहे महापौर म्हणून नवीन चेहरा समोर येणार कसं बघतात मी या ठिकाणी एक कार्यक कार्यकर्ता म्हणून काम करतो आहे या ठिकाणी पक्षाचा प्रवक्ता म्हणून काम केलेलं आहे पक्ष संघटनेत के काम केलेलं आहे आणि हा जो माझा जो विजय आहे या विजयामागे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आहेत त्याचबरोबर आमच्या वहिनी ज्या आहेत लता वहिनी स्वतःच्या मुलाच्या प्रचारालासुद्धा गेल्या परंतु सकाळी सात सात वाजता त्या ठिकाणी माथाडी कामगारांच्या त्यांनी मिटिंग घेतल्या शाखावाईज मिटिंग घेतल्या कार्यकर्त्यांना भेटल्या स्वतःच्या मुलाच्या प्रचाराला गेल्या नाहीत परंतु माझ्या प्रचाराला विरोध होत्या श्रीकांत साहेब असतील ते स्वतः स्वतःचा प्रचार सोडून माझं काम करत आहेत माननीय आमदार प्रताप सरनाईक साहेब असतील त्यांनीसुद्धा प्रचंड असं काम ओळा माजीवळा मतदारसंघातून केलं गणेश नाईक साहेब असतील विजय चौगुले आहेत विजय नाता आहेत आमचे संजय वागुले आहेत त्यानंतर आमचे नरेंद्र मेहता आहेत त्याचबरोबर संजय केळकर आहेत मंदाताई मात्रे आहेत गीता जैन आहेत आमचे हेमंत पवार आमचे पूर्वे सरनाईक आमचे राम रेपाळे ही सर्व मंडळी आहेत आमचे रवींद्र फाटक आहेत आणि आमचा सर्वसाधारण कार्यकर्ता विभाग प्रमुख शाखा प्रमुख आमचा गटप्रमुख स्वतः उभय अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टी असेल मनसे असतील अविनाश जाधव निरंजन डावखरे असतील त्याचबरोबर अभिजित पानसे असतील आनंद परांजपे असतील ही सर्व मंडळी सर्व पक्षीय पदाधिकारी रस्त्यावर उतरली होती बारा दिवसाचा खासदार आहे